गॅसची चोरी हा काही आजचा विषय नाही. एका सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये अवैधरित्या आणि धोकादायकरित्या गॅस फिरवणे, त्याचबरोबर कंटेनरमधून गॅस चोरणे अशा प्रकारच्या अनेक घटना सातत्याने घडतात. मात्र त्याचे परिणामही अनेकदा भोगावे लागतात. पुणे जिल्ह्यातल्या चाकण शिक्रापूर महामार्गावरील शेल पिंपळगाव या गावामध्ये अशी एक पहाटे पावणे पाचच्या सुमारास घटना घडली, ज्यामध्ये सिलेंडरमधून गॅस चोरताना स्फोट होऊन एकापाठोपाठ एक असे अनेक सिलेंडर फुटले आणि त्याने प्रचंड मोठा स्फोट झाला. या स्फोटानं फक्त परिसरच हादरून गेला नाही, तर या परिसरामध्ये जी वाहनं होती ती वाहनं देखील पेटली. काही वाहनांचं नुकसान झालेलं आहे. एक हॉटेल पेटलं, त्याचंही नुकसान झालेलं आहे. या घटनेनं सगळा परिसर हादरून गेलेला आहे. गॅस चोरीतले हे माफिया काम करून नामानिराळे राहतात आणि त्याचा परिणाम मात्र इतरांना भोगावा लागतो. अशा प्रकारची ही घटना आज पहाटे पावणे पाचच्या सुमारास चाकण जवळच्या शेल पिंपळगाव गावात घडलेली आहे. या घटनेने सारेच हादरून गेले असून परिसरातील नागरिकांनी देखील देखील या ठिकाणी धाव घेतली तेव्हा अतिशय भीषण असं दृश्य त्यांना पाहायला मिळालं. यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा काही फुटलेल्या सिलेंडरच्या टाक्या त्यांना बघायला मिळाल्या. मात्र या परिसरात पार्क केलेली वाहनं ही देखील जळालेली दिसून आलेली आहेत. एका हॉटेलच्या छोट्या ढाब्याच्या समोर हा प्रकार सुरू होता. पावणे पाचच्या सुमारास गॅस चोरत असतानाच सिलेंडरचा स्फोट झाला आणि एका पाठोपाठ एक असे अनेक सिलेंडर्स फुटत गेले आणि प्रचंड मोठा स्फोट होऊन या परिसरातील वाहनांना व हॉटेलला देखील आग लागली. या दरम्यानच्या काळात माफिया मात्र पळून जाण्यात यशस्वी ठरले.
अ, सदरची जी घटना एक अ, गॅसचा जो टँकर आहे त्याचा स्फोट झालेला आहे. पहाटे साडेचार पाचच्या दरम्यानची घटना आहे. याच्यामध्ये आजूबाजूला पार्क केलेल्या दोन ज्या ट्रक आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि अ, जो इथे हॉटेल आहे धाबा, तर त्याचंही काही नुकसान झालं आहे. आजूबाजूचे घरं आहेत त्यांचं देखील काही नुकसान झालेलं आहे. तर अ, स्फोटाचं जे मुख्य कारण आहे तर तिथे काही गॅस सिलेंडर वगैरे दिसत आहेत दिसत आहेत त्याच्यामुळे या गॅस चोरीचा प्रकार असल्याचा आमचा प्राथमिक अ, संशय आहे. त्या दृष्टीने आम्ही तपास करत आहोत.